देवळाली कॅम्प जवळील वंजारवाडी येथील घरासमोर पिण्याच्या पाण्यासाठी बनवलेल्या छोट्या विहिरीत आज पहाटे बिबट्या पडला होता. विहिरीवर जाळी असल्यानं बिबट्याला बाहेर येणं शक्य झालं नाही. वनविभाग त्याचे रेस्क्यू करीत होते. वंजारवाडी येथील मारुती मंदिरामागे गावातच भाऊसाहेब किशन शिंदे व प्रकाश किसन शिंदे या बंधूंचं घर आहे. घराला लागून गट नंबर पंधरामध्ये भातची लागवड केली असून त्याच्या बाजूला पेरूची बाग आहे. शिंदे बंधू परिसरातून दूध संकलित करून गोरस दूध म्हणून पॅकिंग करून विक्री करतात. त्याचं कामही घरासमोर चालतं. शिंदे यांनी पिण्याच्या पाण्यासाठी घरासमोर बारा ते तेरा फूट खोल असलेली छोटी विहीर तयार केली. बोरिंग नदीचं पाणी त्यात साठवून ते फिल्टर करून त्याचा वापर शिंदे बंधू करीत आहे. त्यामुळे विहिरीवर जाळी टाकण्यात आली. आज सकाळी विहिरीतून काही आवाज येऊ लागल्यानं भाऊसाहेब शिंदे जाळी बाजूला करून पाहिलं असता त्यात असलेल्या जलपरीच्या पाईपला एक बिबट्या त्याच्या नजरेस पडला. त्यांनी तात्काळ देवळाली कॅम्प पोलीस ठाणे तसंच वन विभागाला कळवलं. वन अधिकारी अनिल अहिरराव, विजय पाटील, अशोक खानजोडे तसंच पथक बिबट्याचे रेस्क्यू करण्यासाठी घटनास्थळी दाखल झाले असून गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.
एक एक मिनिट थांबा. मी भाऊसाहेब किसन शिंदे, मुक्काम वंजारवाडी, पोस्ट स्टेशन, तालुका जिल्हा नाशिक. मी सकाळी जेव्हा साडेपाचला वाजता उठलो तर मी पाण्याचा आवाज आला विहिरीमध्ये, तर अ, मी बघायला गेलो तर त्यात वाघ म्हणजे बिबट्या पडलेला होता. मग मी पोलीस स्टेशनला फोन केला आणि फॉरेस्ट ऑफिसला कळवलं का बा असं असं इथं ही घटना झाली आहे, तुम्ही येऊन याचे बंदोबस्त करा.
प्रतिनिधी सुहास कांडेकर, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.